नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. विट्यात गाडीतील पेट्रोल चोरीच्या घटनेचे प्रमाण वाढले, सर्वसामान्य नागरिक दहशतीत. विटा शहरात असणाऱ्या गावभागात सध्या मोठ्या प्रमाणात गाडीतील पेट्रोल चोरीच्या घटना घडत आहेत. गावभागात विविध अपार्टमेंट, घरे मोठ्या प्रमाणात असून अपार्टमेंटमध्ये व रस्त्यांवर लावलेल्या मोटारसायकलमधून राजरोसपणे पेट्रोल चोरी होत आहे. या पेट्रोल चोरीचे प्रमाण गावभागात सर्वाधिक असून सर्वसामान्य वाहनधारकांना याचा मोठा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. पेट्रोल चोरट्यांनी या भागात मोठी दहशत निर्माण केली आहे. सध्या पेट्रोलचे भाव गगनाला भिडले आहेत. त्यामुळे आधीच महागाईने त्रस्त असलेल्या नागरिकांना या पेट्रोल चोरी होण्याने नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विट्याच्या पोलीस प्रशासनाने या पेट्रोल चोरीकडे तातडीने लक्ष देऊन पेट्रोल चोरणाऱ्या चोरट्यांना धडा शिकवावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करीत आहेत. तसेच हे पेट्रोल चोर मोटारसायकलमधून पेट्रोल काढताना पेट्रोल टाकी आणि इंजिनमध्ये असणारी पाईप कट करून पेट्रोल चोरी करत आहेत. त्यामुळे महत्त्वाच्या कामाच्या वेळेत त्यांना या पेट्रोल चोरट्यांच्या कारनाम्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रात्रीच्या वेळेस या पेट्रोल चोरीच्या घटना सर्वाधिक घडत आहेत. यावर तातडीने विट्यातील पोलीस प्रशासनाने लक्ष घालून या पेट्रोल चोरट्यांचा बंदोबस्त करावा आणि सर्वसामान्यांच्यात असणारी दहशत कमी करावी अशी मागणी गावभागातील नागरिक करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.